नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे पारंपरिक पदार्थ मेतकूट, आजीच्या हातच्या चवीचा, एकदम मस्त, सोपा, झटपट आणि भात, वाफळता भात आणि त्यावरती मेतकूट आणि एक तुपाची धार, एकदम मस्त खाण्यासाठी खूप छान टेस्ट लागते. रोज रोज व भातावरती वरण, आमटी, कढी खाण्यापेक्षा कधीतरी हे मेतकूट बनवून नक्की खाऊन पहा, एकदम मस्त टेस्ट लागते. वा हा हा हा, गरम गरम भातावरती मेतकूट आणि तूप, मजा काही औरच असते खाण्याची. नक्की खाऊन पहा आणि एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेले व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे साहित्य घेतलेलं आहे. तांदूळ एक वाटी घेतलाय, गहू घेतलाय अर्धी वाटी. तुम्ही कमी जास्त करू शकता, कोणी गहू जास्त वापरतं, कोणी तांदूळ. एक छोटी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, पाऊण वाटी मूग डाळ, धने अर्धा वाटी, मिरच्या घेतल्या सात, मीठ घेतलं एक चमचा, हे मेथ्या घेतल्यात अर्धा चमचा, सात आठ मिरे घेतलेत आणि लवंगा दोनच घेतलेत, जिरं घेतलं एक दीड चमचा आणि गहू अर्धा वाटीत घेतलेत, तांदळाच्या अर्धे घेतलेत आणि ही सुंठ घेतली, खडे हिंग आणि पाऊण चमचा हळद आहे. तर हिंग तुम्ही पा खडे हिंग नसेल तर पावडर पण वापरू शकता. गहू भाजून घ्यायचे अगोदर, छान लाह्या होईपर्यंत भाजायचे आपल्याला, खरपूस भाजून घ्यायचे. प्रत्येक प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, कुणी गहू जास्त वापरतात तर कुणी तांदूळ जास्त वापरतात. डाळी पण मी हरभरा डाळ थोडीशी जास्त वापरली. छान असे लाह्यासारखे तडतडपर्यंत ठेवायचे आपल्याला. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि उजव्या साईडला बेल बेलचं बटन आहे त्यावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तांदूळ पण भाजून घ्यायचे.
जास्त नाही भाजायचे, पाहू शकता आता भाजून झालेले आहेत. मी सर्व जिन्नस एका ताटात काढून घेणार आहे, म्हणजे थंड होण्यासाठी. हरभरा डाळ टाकली. आता सर्व धान्य वेगवेगळे भाजायचे, म्हणजे प्रत्येकाचा आकार वेगळा असतो आणि काही डाळी लवकर भाजतात, काहींना उशीर लागतो. तर हरभरा डाळीला जास्त वेळ लागतो. पाहू शकता छान भाजली गुलाबी कलरवरती. आता उडीद डाळ टाकली आणि मूग डाळ, म्हणजे दोन्हीची साईज सारखीच आहे, त्यामुळे मी एकत्र टाकलेली भाजायला. छान भाजून घ्यायचे खरपूस, म्हणजे मेतकूट छान लागतंय खाण्यासाठी आणि टिकतं जास्त दिवस. मस्त भाजल्यानंतर खूप दिवस टिकतं व्यवस्थित भाजल्यानंतर. नक्की बनवून पहा. तुमच्या इकडे पारंपरिक पदार्थ कुठले बनवतात ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर धने भाजून घ्यायचे. धने घेतले दोन तीन चमचे, तीन चमचे धने. जिरं घेतले, जिरे थोडेसे जास्त घेतले, सव्वा चमचा घेतलाय. तर मोहरी भाजायची, मोहरी घेतला एक चमचा, जास्त नाही घ्यायची मोहरी, त्यामुळे कडवट होण्याची शक्यता असते. मोहरी भाजून झाली, मोहरी तडतडू द्यायची, नंतरच काढायची, नाहीतर कच्ची जर राहिली तर ती कडू लागू शकते चव त्याची मेतकूटची. सुंठ भाजून घ्यायची थोडी, तुम्ही सुंठ पावडर वापरली तरी चालेल.
तर मिरच्या टाकल्यात. मिरची मी लवंगीच वापरली, म्हणजे थोडंसं तिखट जास्त लागतं. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा बेडगी मिरची वापरू शकता. आता मिरे आणि लवंग, सात आठ मिरे आहे आणि दोन लवंग आहे, हलक्याशा ते पण भाजून घ्यायचे. भाजलेले काढून घ्यायचे. आणि हे अर्धा चमचा मेथ्या घेतल्यात. मेथ्या हलक्याशाच भाजायच्यात, जास्त नाही भाजायची. भाजलेल्या आहेत मेथ्या. हिंग, खडे हिंग घेतले मी. तुमच्याकडे खडे हिंग नसेल तर तुम्ही पावडर पण वापरू शकता. आणि गरम भाजलेले जिन्नस आहेत त्यावरती टाकायचे. पाहू शकता हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यात, मस्त वेगवेगळे ठेवल्यात. थंड होईपर्यंत ठेवायच्या. त्यामध्ये हळद आणि हे एक चमचा मीठ. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं हे सर्व साहित्य. आता ह्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घ्यायचे. थंड झाले आता. आता गाळून घ्यायचे. आपले पीठ गाळायची गाळणी असती त्यांनी गाळायचे, म्हणजे ज्वारी बाजरीचं पीठ ज्याने चाळतो आपण त्यांनी, म्हणजे जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. आणि हे वरचं राहिलेलं कोंड परत आपल्याला डबल बारीक करून घ्यायचे.
अशा पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. मिक्स करायचे. ते पहिलं काढलेलं कमी हळद आली त्याच्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये जास्त, तर याला पर परत मी एकदा फिरवून घेणार आहे थोडंसं, सर्व एकसंध होण्यासाठी, एकसारखं होतं म्हणजे मिक्स होईल व्यवस्थित. पाहू शकता आता व्यवस्थित झालेलं आहे, मिक्स करायचे. तर झालेलं आहे. आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे पॅक बंद झाकणाच्या. मी सध्या ह्या छोट्या बरणीमध्ये भरणार आहे, नंतर मोठ्या काचेच्या बरणीमध्ये एक एकदम भरून ठेवणार आहे. मस्त सुवास येतोय, वा, खूप भन्नाट जबरदस्त दिसते, पाहू शकता. पाहू शकता अशा पद्धतीने हे तयार आहे आपलं मेतकूट. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त गरम वाफाळता भात आणि त्यावरती मेतकूट आणि तूप, एकदम मस्त लागते चव. आणि खाण्याचं खाण्याचं जर म्हणाल तर खूपच भन्नाट लागते चव. तूप टाकायचे. वा वा, खूप छान. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. वेळात वेळ.